सिरोंचा पेंटीपाका इथं रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून मार्ग ग्रामपंचायतच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायतनं केलेली पाईपलाईन पूर्णपणे लिकेज असून या पाण्यामुळं अपघात होण्याची शक्यता आहे.
यावेळी रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्याचे तलावात रूपांतर झाले तरी देखील ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत आहे. तर तात्काळ या रस्त्यावर उपाययोजना करून तात्काळ खड्डे बुजविण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. दोन दिवसांच्या आत काम झाले नाही तर ग्रामपंचायतला कुलूप लावण्यात येईल असा इशारा जनतेने दिला आहे.
जास्त प्रमाणात त्याच्यामुळे काही अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही निवेदन देत आहोत, ग्रामपंचायत इशारा देत आहोत. दोन दिवसात नाही केला तर अं, ग्रामपंचायत कुलूप लावण्याची इशारा आम्ही देतो. చెప్పు తెలుగు. చెప్పు. एवढा चिखल आहे.
ఏం చెప్తా?
बुरदा आलं.
ఏం కాదు, నువ్వు చెప్పిన సరిపోదు.
N T V news Marathi, Sironcha, Gadchiroli.